गवा रेड्याची मोटरीवर उडी, कसबा तारळे येथील जमादार कुटुंब सुदैवाने बचावले. कसबा तारळे येथील जमादार कुटुंब दुर्ग मानवाड येथे देवदर्शनासाठी गेलं होतं. ते परत येत असताना अचानक दुर्ग मानवाड येथे एका कटड्यावरून गवारेड्यानं उडी मारून रस्त्यावर येत असताना अचानक जमादार कुटुंबियांची गाडी नंबर MH 09 CN 8341 आडवी आली. यात गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
दरम्यान गाडीत असणारे जमादार कुटुंबातील आरिफ जमादार, सुमय्या जमादार, हारून जमादार, सुरभी जमादार, हसेनैन जमादार हे 5 जण सुदैवाने बचावले. ही घटना काल सायंकाळी 6 वाजता घडली. काळ आला होता पण वेळ चांगली होती अशी त्यावेळी चर्चा होत होती. अशा अनेक वन्य प्राण्यांपासून लहान मोठे अपघात होत असतात, त्याकडे वन विभागाने लक्ष देणं गरजेचं असल्याचं मत कसबा तारळे येथील नागरिकातून व्यक्त होत होतं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.